तर मित्रांनो, soybean काढता वेळेस घ्यायची काळजी काय घ्यायची ती काळजी मी आज सांगणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वात पहिले सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्या ह्या भावाचे व्हिडिओ रोजच्या रोज तुम्हाला पाहता येतील. तर चला मित्रांनो, जनावर चारी चारी चालतो आणि मला सुचलं की तुम्हाला सांगावं की soybean काढता वेळेस कोणची काळजी घ्यायची, पावसाचा अंदाज बघून कसं काम करायचं आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब अजून पण केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर चला तुमचा वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर बघा इकडं आपली soybean आहे. तर बघू शकता ही soybean आहे आपली. तर अजून काही काढायच्या ह्याला नाही आलेली, कारण ही पडलेली soybean आहे, त्याच्यामुळे ही तेवढी पकलेली नाही, त्याच्यामुळे ती खाली पडून असं कोळ झाले झाले. तर भिजलेली soybean तशी होती, तर आपण आम्हाला भिजलेली नाही, त्याच्यामुळं तेवढं काही प्रमाण झालेलं नाही. तर थोडंफार प्रमाणामध्ये पडलेलं आहे. तर पडलेलं soybean केव्हाच दाणे धरीत नाही, म्हणजे बारीक दाणे राहतात, फोसरा शेंगा राहतात त्याच्या, तर थोड्या बारीकच दाणे राहतात त्याच्यामुळं. तर नाही भिजवली की कणदार असे दाणे होते आणि वजनदार भरते. तर मित्रांनो, आमचा पाऊसकाळ खूप होता. तर चला तुम्हाला सांगतो मी कसं हे करायचे. तर मित्रांनो बघू शकता ही बांधाच्या कळीचीच काकरी आहे. तर ही soybean आहे. तर ह्या सोयाबीनला तुम्ही काढता वेळेस एकदम बुडातून काढी जा इथून, कारण काय होतं माहिती का की तुम्ही काढीत काढीत इथून जर काढताल तर ह्याला 2 4 तिथं 3 शेंगा राहिल्यात. बुडातल्या मग नसतात तेवढे चांगले शेंगा, कुठं पापुडी पडलेली असती, कुठं चांगले असतात. परंतु जी soybean खुजी आहे त्या सोयाबीनला बुडामध्ये शेंगा असतातच. तर त्याच्यामुळं बुडातून एकदम काढून घेत जा, कारण प्रत्येक झाडाला 2-3 2-3 शेंगा म्हणलं तर आपलं बरंच ॲव्हरेज कमी होतं आहे. तर एकरी एक दीड कट्यास तरी ॲव्हरेज कमी येतं आहे मित्रांनो. तर म्हणजे लय मोठं शेंगा राहतात काढीत काढीत, तर असं होतं आहे. तर काढता वेळेस आभाळाचं म्हणजे पावसाचं सगळं अंदाज बघून काम करीत जा, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही. तर मित्रांनो या पद्धतीमध्ये तुम्ही काढू शकता. तर मित्रांनो काढता वेळेस पण असं ही हिरवी soybean राहिली तर असलं जे हिरवं आहे मध्ये एक एक काढा, तर हे सर्व वाळू देत जा. आणि उलीतिली जर राहिलं असेल तर ते आपलं ढीग रस्ता वेळेस बाजूला काढून टाकी जा. आणि सर्व म्हणजे सर्व शेतामधील सोयाबीनचा ढीग मारल्यानंतर पुन्हा नंतर वरून हे जी ओलं काड एक एक राहिलेलं असते काढलेलं बाजूला, ते 12 2 बारीक काय निघतं एकरातलं, तर ते वरून असं टाकी जा, जेणेकरून चवळ टाकलं तरी वरून सूर्यप्रकाशानं ते वरल्यावरी वाळून जाईल आणि हिरवट हिरवट शेंगा राहते त्याच्यामध्ये. तर नंतर पुन्हा मळता वेळेस पण ते आपल्याला पहिल्यांदा दुसऱ्या थैलीमध्ये घेता येते आणि दुसऱ्या थैलीमध्ये बाजूला ठेवा येते. तर त्याच्यामुळं काय होईल की तुमच्या मालाला पण पुन्हा भाव चांगला लागेल दुसऱ्या, आणि एक थैली दुसऱ्या भावानं जाईल आणि बाकीचं चांगल्या भावानं जाईल. त्याच्यामुळं आणि हे डॅमेज पण होणार नाही. तर ओलसर असल्यामुळं डॅमेज पण होऊ शकते. तर मित्रांनो, या पद्धतीमध्ये तुम्ही काढू शकता आणि पावसाचा अंदाज बघून तुम्ही काढलेलं soybean जास्ती जागेवर लगेच ढीग मारून घेत जा, जेणेकरून आपल्याला नुकसान होणार नाही शेतकऱ्याचं. तर मित्रांनो, या पद्धतीमध्ये आजची माहिती आहे. तर मित्रांनो, सांगत सांगत काय झालं की आपला ती बैल आहे ती त्या पलकडल्या बोरीच्या झुलपापाशी गेलता, तर आपला व्हिडिओ चालू होता. तर मी मधातच बंद केला, कारण त्या झुलपाचं मोहळ उठलं आणि तिथं आपल्याला मासे चावायले होते, म्हणून मी आता इकडं दुसरीकडं आलो थोडंसं लांब. तर त्याच्यामुळं थोडा व्हिडिओ असं म्हणजे स्टॉप केला होता. तर बघू शकता आता इकडं तुम्हाला थोडीशी माहिती देतो. तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा तिकडं होतो, आता इकडं आलो. तर बघू शकता ही soybean. तर ह्या सोयाबीनला काढतो वेळेस तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बुडात काढायचं, जेणेकरून आपली soybean खाली शेंगा राहणार नाहीत आणि आपल्या सोयाबीनचं नुकसान जास्त होणार नाही शेतकऱ्याचं, आणि जास्तीचा फायदा आपल्याला मिळून जाईल. कारण इतकं मेहनत केलेली असते आपण आणि सोयाबीनच्या एक दोन एक दोन शेंगा जर खाली राहिले तर त्याच्यामध्ये उत्पन्नात घट होणार आहे आपली आणि आपलं नुकसान थोडंफार प्रमाणामध्ये होणार. आणि मित्रांनो, पावसाचा सर्व अंदाज बघूनच काम करी जा आणि घाईगडबडीनं सगळं कामं करून घ्या, जेणेकरून आपल्याला पुढलं पीक घेता येईल लवकरात लवकर आणि आपल्याला त्या पुढल्या पिकाला पाणी जास्त प्रमाणामध्ये पुरवलं येईल. कारण जास्त जर उशिरा झालं तर आपल्याला पुढे पाणी पुरत नाही. एकाचं बोरवेल कमी होते तर विहिरीचं पाणी कमी होतं आहे, त्याच्यामुळं पाणी पुरत नाही. तर त्याच्यामुळं तुम्ही लवकरात लवकर पेरून घ्यायचं प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला सर्व पाणी पुरून. तर मित्रांनो, हे 612चा वाण आहे. तर मित्रांनो बघा, शेंगा बऱ्या लागल्यात का ती कमेंट करून नक्की कळवा. तर मला तर गेल्या वर्षी पेक्षा थोडेफार प्रमाणामध्ये चांगले दिसायला लागलेलं होतं, कारण गेल्या वर्षी भिजवून भिजवून शेंगा लावल्या होत्या आणि औंधा भिजवायची गरज पडलेली नाही, कारण सारखा पाऊसच आहे. तर मित्रांनो, आम्हाला गेल्या वर्षी एकरी एक 12 कट्ट्याचा आवरेज झाला होता, तर औंधा एक 15 कट्ट्याच्या आसपास होईल असा अंदाज आहे आमचा. तर बघू, एखाद्याचं खळं झाल्याशिवाय ते कळत नाही, कारण अजून पण खळे कोणाचीच झालेली नाही. तर एक खळं झाल्यानंतर आम्हाला अंदाज लागणार की पिशवीला किती, म्हणजे एक बॅगला 25 किलोची जी बॅग असते पेरायची, तर तिला किती सावतार येत होती. तर मित्रांनो, तुम्हाला पण मी व्हिडिओ टाकेल पुन्हा की आपल्याला एक एकरी कितीचा आवरेज आले ती. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला घेवडा पेरायचा, तर घेवडा गेल्या वर्षी पण चांगला झाला होता आपल्याला 7 क्विंटल एका 35 गुंठ्यामध्ये, तर 60,000चा झाला होता. तर दोन्ही मिळून soybean घेवडा 1 लाखाचं उत्पन्न झालं होतं. तर मित्रांनो, आमचा पण अपेक्षा आहे होईल म्हणून. तर मित्रांनो, तुम्ही घेवडा पेरता का काय पेरता ते कमेंट करून नक्की कळवा. तर आम्ही तर घेवडा पेरतो आणि खायापुरता आपल्याला गहू, बाजरी हे सुद्धा ओली ओली पेरतो, कारण विकत घेण्यापेक्षा घरचं कवाच ऐकत नाही. तर घरचं उडत नाही आणि विकत घेतलेलं पुरत नाही, ती म्हणच एक. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. तर चला, उद्या भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.